नमस्कार, मी प्राध्यापिका Jayashri Chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऑगस्ट महिन्यातील पहिल्या रविवारी मैत्री दिवस, फ्रेंडशिप दिवस साजरा केला जातो. भारतात पौराणिक काळापासून मैत्रीला महत्त्व आहे. काळ बदलला असला तरी मैत्रीतील पवित्र भावना मात्र तीच आहे. जगातील सुंदर नातं कोणतं असेल तर ते मैत्रीचं. श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्या मैत्रीचं नातं तर अजरामर आहे. खऱ्या मित्राची, सन्मित्राचे गुण सांगताना bhartuhari आपल्या nitishatak या ग्रंथात लिहितात, पापांनी वारयती योजयते हिताय, गुह्य निगुह्यती गुणान समर्पण करोती, आपद्गतम जनजहाती ददाती काले, सन्मित्र लक्षणम मिदम प्रवदंती संतः. या धकाधकीच्या जीवनात आपण कितीही एकमेकांपासून दूर असलो तरी आठवण हा असा लोलक आहे की तो आपणास भूतकाळातील रम्य जीवनात घेऊन जातो. ते क्षण पुन्हा ताजेतवाने होतात. अशीच एक कविता मैत्री. सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र, सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र, सखा सोबती दोस्त कितीक शब्द मस्त, सखा सोबती दोस्त कितीक शब्द मस्त. प्रेम आपुलकी विश्वास आहे मैत्रीचा श्वास, प्रेम आपुलकी विश्वास आहे मैत्रीचा श्वास, मनमोकळेपणे बोलण्याची ती जागा विश्वासाचा अतूट धागा, मनमोकळेपणे बोलण्याची ती जागा विश्वासाचा अतूट धागा. सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र. न कोणतीच अपेक्षा न वय वर्ण धर्मची अट, न कोणतीच अपेक्षा न वय वर्ण धर्मची अट, रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचे नाते हे घट्ट, रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचे नाते हे घट्ट. सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र, सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र. देते अनमोल साथ मैत्रीचा बळकट हात, देते अनमोल साथ मैत्रीचा बळकट हात, कौतुकाची थाप आपुलकीची ओढ अमाप, कौतुकाची थाप आपुलकीची ओढ अमाप. सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र. सर्व रंगात वेगळा रंग दोस्तीचा आगळा, सर्व रंगात वेगळा रंग दोस्तीचा आगळा, हवा कृष्ण सुदामाच्या खऱ्या अतूट मैत्रीसारखा, हवा कृष्ण सुदामाच्या खऱ्या अतूट मैत्रीसारखा. सवंगडी जीवलग मित्र नाते हे पवित्र, सखा सोबती दोस्त कितीक शब्द मस्त.
हजारो नसतील तरी एक तरी मित्र हवाच, हजारो नसतील तरी एक तरी मित्र हवाच. सुखदुःखाच्या क्षणी कायम सोबत असणारा, सुखदुःखाच्या क्षणी कायम सोबत असणारा. सवंगडी जिवलग मित्र, नाते हे पवित्र, सखा सोबती दोस्त, कितीक शब्द मस्त. आपली काव्यपरीस जयश्री.